मी सोडवू शकलो नाही, याची तळमळ माझ्या हृदयामध्ये लागून राहिली आहे. आता या दहा जणांना जर सोडवलं नाही तर मी मलाच माफ करू शकणार नाही. म्हणून म्हणून युद्ध शेवटचे आई हे तुझे गे गे हे, युद्ध शेवटचे आई गे तुझे गे, युद्ध शेवटचे आई गे तुझे गे, युद्ध शेवटचे. आपल्या भारतीयांचं दुर्दैव नेहमी पाठलाग करतच. चंद्रशेखर आझादासारखा सेनानी, क्रांती संघटनेचा प्रमुख अलाहाबादमधल्या अल्फ्रेड नावाच्या पार्कमध्ये बसला. ही बातमी जर कोणी पोलिसांना दिली तर मोठ्या पैशाचा तो धनी होणार होता. पाच सहा हजाराचं बक्षीस होतं. या बक्षिसाला लोभून आमच्या माणसाने इंग्रजी पोलिसांना बातमी पोचवली महाराज. आणि इतर क्रांतीवीर त्यांना भेटण्याच्या आधीच इंग्रजी पोलिसांचा ताफा, ताफा म्हणजे फार माणसं नव्हेत, एक पाच सहा पोलीस, त्यांच्याबरोबर असलेला त्यांचा सुपरिटेंडंट, या सगळ्यांची गाडी गिरगिर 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 करत येऊन जेव्हा पार्कच्या दारापाशी थांबली, चंद्रशेखरने आपलं पिस्तूल तयार केला. बहुतेक आपली बातमी फुटली आणि इथेच आपला आखरी जंग होणार असं दिसतं महाराज. युद्ध शेवटचे आई गे तुझे गे, युद्ध शेवटचे आई गे तुझे गे, आज वरी पाडिले अनुरागे, आज वरी पाळिले सानुरागे, जिंकतो मी आताच देव देवा, जिंकतो मी. नॉट बावर नावाचा अधिकारी समोर येऊन उभा राहिला. चौकशीच्या बहाण्यानं पुढे आला. कोण हो महाराज आप? पण उत्तर देण्याच्या आत नॉट बावरने जेव्हा खिशातनं पिस्तूल काढलं त्या क्षणी जमिनीवर ठेवलेलं मावजर पिस्तूल उघडलं. फलारिशी जो पहिला दणका लावला, नॉट बावरचा हातच फोडून टाकला जो चालवणार होता त्याच्या. ताबडतोब उठून जांभळीच्या झाडाच्या आड जाऊन लपले. तोपर्यंत चार पोलिसांचा घेरा लागला होता महाराज. एकानं जी गोळी सोडली ती मांडीमध्ये घुसली. गोळी मांडीत सुटली की रक्ताचा पाट सुरूच राहतो. त्या रक्ताच्या सगळ्या नाशाने शक्तिक्षय होतो. युद्ध शेवटचे आई गे तुझे गे, युद्ध शेवटचे आई गे तुझे.
अंगावरती सगळ्या बाजूने येणाऱ्या गोळ्या झेलत जिथून गोळी आली त्याच्या अंदाजाने आपल्या पिस्तुलातनं असा नेम टाकायचा की जबडा फुटला पाहिजे, पुन्हा या भागातून पिस्तुलाची गोळी नाही येता कामा. इंग्रजाचे एक एक अधिकारी असे जखमी करणारा चंद्रशेखर. नॉट बावरने लिहिलंय, त्या पठ्ठ्याचा नेम असा जबरदस्त होता, त्याच्या मागून एकाने मेलेनी गोळी घातली. आझादच्या बरोबर मागे आला होता सरपटत पोलीस, तिथून त्यांनी बरोबर खांदा त्याचा भेदला. खांद्याच्या बाजूनं गोळी लागलेली असताना चंद्रशेखरने फक्त मागे वळून पाहिलं, माणूस कुठे आहे. मागच्या झाडाझुडपात त्याचं डोकं कसं बसं दिसत होतं, म्हणजे डोक्यावरचे केस कसे बसे दिसत होते. तेवढ्याच अंदाजाने हाताला लागलेल्या गोळी सकट हात उलटा केला आणि तिथून जे खडादिशी आपलं पिस्तूल उडवलं, झाडीत लपलेल्या साहेबाचा जबडा फोडून गोळी पलीकडे गेली. नॉट बावर म्हणतो, हा प्रचंड प्रचंड नेमबाज, पण दुर्दैवाने ती त्याची शेवटची गोळी राहिली. पिस्तुलातल्या गोळ्या संपल्या होत्या, एक शेवटची गोळी शिल्लक होती. पिस्तूल स्वतःच्या कपाळाला लावलं, मातृभूमीला नमन केलं. मी क्रांतीवीरांना वाचवू जरी शकलो नाही तरी माझ्या हौतात्म्यातून पुढच्या अनेक क्रांतीवीरांची जीवन वाचतील असं वाटतं. भारत मातेला वंदन करून कडाडदेशी चाप ओढला, स्वतःलाच गोळी मारून घेतली. त्यांचा प्रसिद्ध शेर आहे, जब से सुना है, अरे जब से सुना है जिंदगी का नाम ही मौत है, जब से सुना है मौत का नाम ही जिंदगी है, तो हम सर पे कफन लपटाए हुए हमारे कातिल को ढूंढ रहे हैं, कौन मारेगा हमें. अरे हम आजाद है, आजाद ही रहेंगे भगत, फांसी का फंदा तुम्हें मुबारक हो. सत्तावीस फेब्रुवारीच्या दिवशी ही भयानक चकमक होऊन त्या ठिकाणी चंद्रशेखर आझाद जे संपले, बराच काळ उरलेलं पोलिसी पथक लांब उभं राहिलं. हा शांत झालेला देह खरंच शांत झालाय का नाही याची खात्री होईना. वाजवत राहा. अ the the the. म्हणून अजून काही गोळ्या झाडल्या गेल्या नव्हे, जवळ येऊन काहींनी बायोनेट संगिनी भोसकल्या मुद्दाम, नक्की मेला न.
पण शांत चित्ताने आपल्या मिशीवर पीळ मारत आझाद शांतपणे झाडाला टेकून बसले होते. घाईघाईनं आझादांचा देह उचलून त्याच्या उत्तरक्रिया करण्याच्या नादाला हा इंग्रज लागला खरा, पण आपल्याला पुढचा इतिहास माहीत नसेल महाराज. ही वार्ता ज्या क्षणी सगळ्या उत्तर प्रदेशामध्ये पोचली त्या क्षणी चंद्रशेखर आझादांना मानवंदना द्यायला त्यांच्या ज्या काही अस्थी किंवा त्यांचे जे काही देहाचे कण शिल्लक असतील त्याला सन्मानाने त्याची प्रेतयात्रा काढून त्याला सन्मान द्यायला जे अनेक जण आले होते त्यातलं एक मोठं नाव लक्षात ठेवण्यासारखं आहे महाराज. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या पत्नी कमला नेहरू त्या ठिकाणी आल्या होत्या. टंडन साहेब त्या ठिकाणी आले होते. त्यांनीच उरलेल्या अवशेषांची त्या ठिकाणी मिरवणूकही काढली आणि त्या पार्कला अल्फ्रेड पार्क हे नाव न देता आता पुढे चंद्रशेखरजींचा तिथे पुतळा उभा करून चंद्रशेखर आझाद मैदान अलाहाबादला उभा आहे. आणि बस मला सांगायचं आहे तो शेवटचा क्षण जेव्हा भगतसिंगांना तुरुंगामध्ये कळलं की हे झालं. फाशी तेवीस मार्चकडे होती. एक महिना आधीच चंद्रशेखरजी आपल्यातनं निघून गेले होते. तेव्हा भगत सहज म्हणाला आपल्या मित्रांना, <laughs> पंडितजींनी लीडरशिप की है. म्हणजे आतापर्यंत आपण कोणत्याही युद्धावरती गेलो, कोणत्याही मोहिमेवर गेलो तर त्याची सगळी पूर्वतयारी पंडितजी आधी करत आणि आपल्या सुरक्षेसाठी उभे राहत, मारल्याचं श्रेय आपल्याला देत आणि आपला गौरव करत. बस याच्यानंतर आपल्या सगळ्यांना आता जे स्वर्गात जायचं आहे तर पंडितजी लीडर आहेत ना, ते आधी स्वर्गात जाऊन आपली व्यवस्था बघायला गेले. ते तिथे ह्या सगळ्यांची नीट व्यवस्था होणार का नाही ते बघणार आणि नंतरच आपण आपल्या नेतृत्वाला वंदन करायला त्यांच्यापाशी जाऊन पोचणार. महाराज, क्रांतिचंद्र नावाची चंद्रशेखर आझादांवरची कादंबरी साडेचारशे पानाची आहे. या साडेचारशे पानांची फक्त सात प्रकरणाची शीर्षकं घेऊन आपल्यासमोर कीर्तन उभं केलं. अन्यथा त्यांची मोटर मेकॅनिकपासून कोळशाला भरणाऱ्या कामगारापर्यंतची असलेली अनेक रूपं दारिद्र्याशी झुंजत असताना सुद्धा शक्तिमताम वरिष्ठम बुद्धिमताम वरिष्ठम भक्तिमताम वरिष्ठम समोरची माणसं उभी करणं, नुसते क्रांतीवीर नाही उभी केले महाराज. चंद्रशेखर आझादांचं वैशिष्ट्य सांगतो, ते जेव्हा जेव्हा संन्याशाच्या वेशामध्ये फिरत तेव्हा आग्रहाने लहान मुलांना एकत्र आणून संस्कार वर्ग करणं, त्यांच्याकडनं व्यायाम करून घेणं, त्यांना अशा कार्यासाठी किमान प्रवृत्त करणं, अशा रीतीची पुढची सुद्धा भारताची सेना उभी करायचं काम या एका विलक्षण नेतृत्वाने आमच्याकडे केलं. बस महाराज, थांबवताना आपण अशीच प्रार्थना करू, आमच्याकडूनही असं विलक्षण कार्य देशसेवेचं होवो. मात्र फक्त मी केलं, माझा सत्कार करा अशी कुठलीही अहमपणाची भावना मनामध्ये न येता या सगळ्यांच्यामुळे ते झालं. जरी गोवर्धन कृष्णाने उचलला तरी काठ्या सगळ्या गोपाळांनी लावल्या. हे सगळ्या गोपाळांना श्रेय देण्या इतकं मोठं मन भगवंताने तुम्हा आम्हाला द्यावं. आणि या मोठ्या मनाच्या छत्राखाली पुन्हा एकदा बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो, हे कंकण करी बांधियले, राष्ट्रार्थ प्राण हे दिधले, बस मी सिद्ध मरायाला हो, बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो. असो, अशा कीर्तनाचा निरोप घेताना सगळ्या जगातले ज्योतिषी आता सांगू लागलेत, संपले सुखाचे दिवस आपले आता. सगळ्या ज्योतिषांनी सांगितलं सत्तावीस साली तिसरं महायुद्ध उभं राहणार आणि ते पाच वर्ष चालणार. बत्तीस सालापर्यंत महायुद्धाचे वारे सगळ्या जगामध्ये घोंगावत राहणार. प्रश्न असा आहे की जगामध्ये शंभर असलेली ख्रिश्चन राष्ट्र, साठ असलेली मुस्लिम राष्ट्र ह्यांची टक्कर प्रचंड मोठी असणार. मात्र या प्रचंड मोठ्या टकरीमध्ये तुम्ही आम्ही कसे शिल्लक राहणार ही खरी चिंतनाची आपली परीक्षा असणार. कारण जगाच्या लोकसंख्येमध्ये हिंदू म्हणायला जाल तर ते पंधराच टक्के आहेत. या पंधरा टक्के हिंदूमध्ये देशाचं कल्याण व्हावं आणि सज्जनांची सुरक्षा व्हावी अशी इच्छा करणारे किती, याचा विचार करता सगळे अल्पसंख्यच आहेत. तेव्हा या अल्पसंख्याकांच्या मध्ये ह्या सगळ्यांच्यामधून का होईना कोणतंही कारण न सांगता हिंदुत्वाचं रक्षण पुढे शक्य झाला तर हिंदुत्वाचा विजय, आणि याच्याही पुढे शक्य झाला तर हिंदुत्वाचा सर्व विश्वाकडून झालेला सन्मान बघायचं सद्भाग्य साईनाथाने आणि गणेशाने आपल्याला द्यावं अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. अर्थात भगवंत त्यांनाच मदत करतात जे त्या दृष्टीनं कार्यरत होतात, जे त्या दृष्टीनं आपल्या प्रामाणिक प्रयत्नांना कास घालतात त्यांच्यासाठी. तेव्हा सत्तावीस ते बत्तीस जरी पोलीस काम करणार असतील, महामारीच्या प्रचंड साथी येणार आहेत. जरी सैन्य काम करत असेल तरीसुद्धा भूकंप आणि महापुरासारखे भयान प्रकार होणार आहेत. या सगळ्या माध्यमातून एकाच वेळेला तीन चार देशातून होणारे हल्ले आणि अंतर्गत अनेक शत्रू त्यांना हात लावणार, त्यामुळे अंतर्गत होणारे हल्ले हे सगळे सांभाळण्यासाठी आम्हाला आमच्या शाळेमधला प्रत्येक पोर आणि प्रत्येक मुलगी आता शक्तिमताम वरिष्ठम बुद्धिमताम वरिष्ठम भक्तिमताम वरिष्ठम अशी घडवायची आहे. महाराज, दोनच वर्ष कशी बशी हाती आहेत. या दोन वर्षानंतर जर किड्या मुंगीसारखी आपली मुलं गेली तर ती स्वर्गामध्ये जाऊन नावं ठेवणार आहेत आजोबाला, ती स्वर्गामध्ये नावं ठेवणार आहेत आईना, की आई आजोबा तुम्हाला दिसत होतं, तुम्ही का नाही आम्हाला जागं केलं, तुम्ही का नाही आम्हाला सिद्ध केलं, तुम्ही का नाही आम्हाला त्या ठिकाणी उभं केलं. हा बोल आपल्याला लावून घ्यायला नको. त्यामुळे ही मातृसेवा अशीच उत्तम तऱ्हेनं आपल्याकडून व्हावी. सगळ्या मुलांना निर्व्यसनी करून प्रचंड शक्तीनिशी राष्ट्राच्या संरक्षणार्थ आणि उपासनेनं राष्ट्राच्या अभ्युदयार्थ आम्हा तुम्हाला उभे करणे आहे. यालाच म्हणायचे काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुभटा, मज दावाव्या सुभटा, मज दावाव्या सुभटा. शरण शरण हनुमंता, शरण हनुमंता, शरण हनुमंता, हनुमंता हनुमंता. महारुद्र हनुमान की जय. आरतीसाठी सारे सिद्ध होऊया, आरती म्हणूया. एका उत्सवापासूनचा दुसरा उत्सव हा नेहमी स्वल्पविराम असतो. आज मला खूप मोठा आनंद आहे की माझेच गुरुबंधू आमच्या कीर्तन महाविद्यालयामध्ये माझ्या बाबांकडे शिकत असलेल्या मंडलिक बुवांचा सत्कार करायचं भाग्य या ठिकाणी मला लाभलं. आणि नेहमीच दरवर्षी मी नेरळकर कुटुंबियांचे यासाठी आभार मानतो की पुरस्कार नेरळकर कुटुंबियांच्या वतीनं आहे आणि द्यायला सन्मान मिळतो मला, म्हणजे इतका मी त्यांच्या घरातला त्यांनी करून टाकलेला आहे. तेव्हा नेरळकरांकडनं सन्मान द्यायचा आहे आणि तो आफळेबुवांनी द्यायचा आहे. इतकं त्या सगळ्या घराचं एक प्रेमाचं छत्र आमच्या मस्तकी सातत्याने आहे. असं सगळ्यांचं प्रेम त्यांच्याही वरती. त्यांनी आता खूप मोठा प्रकल्प घेतला आहे. काय ते मोठमोठी कार्यालय, काय ती लॉन आणि काय ते आयो यो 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 यो. मात्र आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे, महाराज देशभक्त जगले तर देशभक्तीच्या पुढच्या सगळ्या योजना जगणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त कॉन्ट्रॅक्ट नेरळकरांना कशी मिळतील याचा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. आपल्या कुठल्याही नात्यामध्ये गडबड झाली आहे, आमचं कार्यालय आहे, हां त्या कार्यालयामध्ये काम करून घ्या, असं करून आपल्या सगळ्याच्या मागे अर्थकारण आणि त्यामागचं मग समाजकारण असं उत्तम छान तऱ्हेनं उभं राहावं अशी इच्छा व्यक्त करतो. उद्यापासून कोण किती काम करणार आहे मला माहीत नाही, पण मी प्रार्थना करीन संध्याकाळी सात नंतर आपल्याला सगळ्यांना रस्त्यांवर फिरायचं आहे, व्यसनांना हुडकायचं आहे आणि असे सगळे महिषासूर जिथे जिथे सापडतील तिथे तिथे रेडे रेडे नाही महिषासूर त्या सगळ्या रेड्यांना आपल्याला निपात करून ह्याच सगळ्या पिढीला राष्ट्राभरणासाठी प्रचंड उपासना करायची. रोज बारा माळा करत असाल तर आता शंभर माळा करा आणि आपल्या सगळ्यांना ही सद्बुद्धी प्राप्त व्हावी या संकल्पाने माळा करा. सर्वांची सद्बुद्धी निश्चितपणे अशी प्रज्वलित होईल यात संशय नाही. तेव्हा सगळ्यांना परत एकदा वंदन करून आरती सगळेजण म्हणूया. ह मारुतीरायाची आरती म्हणून थांबू. हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गायीन आवडी हेच माझी सर्व, नलगे मुक्ती धन संपदा संत संग देगा सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे. सत्राणे उड्डाण हुंकार वदनी, करिडळमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी, कडाडले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी, सुरवर नर निशाचर झाल्या त्या पळणी. जय देव जय देव जय जय हनुमंता, तुमचे नि प्रसादे न भेकृतांता. जय देव जय दुम दुमली पाताळे उठला प्रतिशब्द, थरथरला धरणी धर्मानीला खेद, कडाडले पर्वत उद्गण उच्छेद, रामी रामदासा शक्तीचा शोध. जय देव जय देव जय जय हनुमंता, तुमचे नि प्रसादे न भेकृतांता. सगळे म्हणा, घालीन लोटांगण वंदीन चरण. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या सकलं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्धात्मना वा प्रकृतिस्वभावात्. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. आम्ही ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महारुद्र हनुमान की. सर्वांना मनःपूर्वक धन्यवाद. आशा कीर्तनाचा विराम.
सर्वांना नम्र विनंती आहे, दिवाळीचे दिवस आहेत, स्वदेशी गोष्टींचीच खरेदी करावी. सगळ्यांना नम्र विनंती आहे, स्वदेशी गोष्टी.